नमस्कार, आर डी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवसेना कुणाची, Raj Thackeray यांनी थेट सांगितलं. महाराष्ट्रात महाराजकारण Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या एका शब्दामुळे Eknath Shinde यांची धडपड वाढली. महाराष्ट्रात सध्या महाराजकारण सुरू झालं आहे. मातोश्रीवर जाऊन Uddhav Thackeray शुभेच्छा दिल्यानंतर Raj Thackeray एक फेसबुकवर पोस्ट केली. Raj Thackeray यांनी फेसबुक पोस्टमध्ये उल्लेख केलेल्या शिवसेना आणि पक्षप्रमुख या दोन शब्दांमुळे Eknath Shinde यांची धडपड वाढली आहे. तर दुसरीकडे शिवसेना एकच आहे असं म्हणत Uddhav Thackeray एकनाथ शिंदेला टिंचवलं. Eknath Shinde यांच्या बंडखोरीमुळे शिवसेना पक्ष फुटला. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर खरी शिवसेना कुणाची यावरून दोन्ही बाजूने सातत्याने दावे प्रतिदावे केले जात आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि धनुष्यबाण एकनाथ शिंदेंना दिलं असलं तरी सुप्रीम कोर्टातील लढाई अजून बाकी आहे. दरम्यान Raj Thackeray दोन हजार बारा नंतर प्रथमच मातोश्रीवर जाऊन Uddhav Thackeray वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर केलेल्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी Uddhav Thackeray थेट शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केला. माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्रीवर माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. याआधीही एकनाथ शिंदेंनी शिवसेनेवर दावा करणं चुकीचं आहे असं Raj Thackeray यांनी म्हटलं. त्या अनुषंगाने आता त्यांनी केलेले Uddhav Thackeray शिवसेना पक्षप्रमुख उल्लेख महत्त्वाचा मानला जात आहे. दरम्यान याबाबत Uddhav Thackeray विचारले असता त्यांनी शिवसेना एकच असल्याचं सांगत एकनाथ शिंदेंना टिंचवलं. शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी मात्र Raj Thackeray यांच्या फेसबुक पोस्टवरील बाळासाहेबांची मातोश्री उल्लेखवर बोट ठेवून Uddhav Thackeray टिंचवलं आहे. मुंबई महानगरपालिकेपूर्वी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली होती. आता अशातच Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्या शिवसेना प्रमुख उल्लेख केल्याचं शिंदेंच्या शिवसेनेची कोंडी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे आता राजकारणात मोठा गोंधळ उभा राहणार आहे. आता नेमकं काय होणार आहे हे जनतेचं लक्ष आता राजकारणाकडे लागलेलं आहे. आणि Raj Thackeray यांनी स्वतः सांगितलं की ही शिवसेना खरी बाळासाहेब ठाकरेंची आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. तोपर्यंत अपडेट राहा, सक्रिय राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.